उन्हाळ्यासाठी खास फक्त दह्याची पांढरी कढी. फक्त दही वापरणार आहोत, बेसन किंवा मैद्याचा वापर करणार नाही आहोत. आणि ती कशी बनवायची ती आपण ट्रिक बघत आहोत. दही घेतलं आहे साधारण 1 कप घट्टवालं आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची 1, लसूण 4-5 पाकळ्या, आलं अर्धा इंच उभं चिरून घेतलं आहे दोन्हीसुद्धा, तुम्ही पेस्ट पण वापरू शकता, कोथिंबीर, नंतर गूळ थोडंसं, नंतर हा पाव चमचा मेथी, राई जिरे, हिंग आणि चवीनुसार मीठ, बस. आणि आता ही कढी आपल्याला फार उकळवायची नाही आहे, नुसतं दही असल्यामुळे मातीच्या भांड्यात आपण करत आहोत. मातीच्या भांड्यात त्याची चव अप्रतिम लागते आणि कढीला टेस्ट पण येते. कढीपत्ता थोडासा, आता मीठ आणि हिंग मी दह्यामध्ये मिक्स करून घेते. तुम्ही फोडणीत पण घालू शकता हिंग, पण कच्चा दह्यात मिक्स केला ना त्याची चव चांगली येते. मग कढीला चव हिंगाचा एक छान असा अरोमा येतो. आता आपलं मातीचं सोरकूल चांगलं तापलं, तेल 2 टेबलस्पून आणि राई जिरं तडतडेपर्यंत. नंतर बाकीचं आलं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, कारण ही कढी आपल्याला उकळवायची नाही आहे, फक्त गरम करायची आहे. गरम केल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गरम गरम ती राईसबरोबर सर्व करायची. ही थोडीशी ज्या भांड्यात मी दही मिक्स केलं आहे त्यात थोडं पाणी घालून त्याच्यात ॲड करणार आहे, त्यामुळे ती तुम्हाला बरोबर किती घट्ट पातळ हवी ते प्रमाणात तुम्ही करू शकता. मेथीदाणे, राई जिरं, मेथीदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण, हिंग, सॉरी हिंग मी ह्याच्यात टाकलं आहे कच्च्या दहीमध्ये, तुम्ही वर ॲडिशनल चिमूटभर हिंग फोडणीत टाकू शकता. कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यातच परतते आणि छान असा हे आता लालसर रंग येईपर्यंत खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. मेथीदाणे असे खरपूस परतले ना दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट छान लागते. आणि कोणतेही आंबट पदार्थ, मग फिश पण असो, त्याच्यामध्ये मेथीदाणे घालायचे, चव वाढते आणि हेल्थसाठी पण चांगलं. त्यामध्ये मेथीदाणे कढीमध्ये घातले ना कढीला एक चव येते अप्रतिम आणि बाधतही नाही, बाधत नाही म्हणजे त्रास होत नाही, थंड पडत नाही कढी आपल्याला. गरमीत तर हे असे कढी दह्याचे प्रकार मोस्टली खाल्ले जातात. बऱ्याचदा ताक वगैरे प्यायला कंटाळा येतो, अशा वेळी अशा प्रकारची दही बनवा, कढी बनवा प्लेन दह्याची आणि राईस किंवा चपातीबरोबर वगैरे आस्वाद घ्या, मस्त लागते, करून बघा. स्पेशल गरमीसाठी प्लेन दह्याची पांढरी कढी.
तर दही घातल्यानंतर थोडंसं मी पाणी ॲड करणार ते दह्याचं भांडं धुवून, आणि अगदी 2 ते 3 मिनटं ढवळत राहायचं आहे. फक्त गरम होणं गरजेचं आहे. गरम झालं की गॅस बंद करायचा. हात लावून चेक करा, गरम झालं की गॅस. जास्त उकळली तर फुटणार आणि फुकट जाणार आपली कढी, कारण ह्याच्यात मी मैदा किंवा बेसन काहीच वापरलेलं नाही. आणि अशी कढी खूप अप्रतिम लागते. आणि जोपर्यंत गॅस बंद करत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. आणि ही कढी तुम्ही मठ्ठा म्हणून सुद्धा थंडगार करून पिऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून.